अरुण भाऊ मुंडे किशोर माह किशोर माहिती

ईश्वर त्यांना सुख समाधान आरोग्य ते ऐश्वर त्यांच्या सर्व मनोकामना ईश्वर पूर्ण करो आणि बाघ आणि माने दोन्ही कुटुंबीय या ठिकाणी आज एकत्रित येत आहेत हे नातं असंच वाहत राह अशा प्रकारची ईश्वराच्या जगा प्रार्थना करतो पुन्हा एकदा या ठिकाणी मित्र स्वर्गीय उदयजी वाघ आणि स्मिता यांची कन्या ईशानी तिचा विवाह रवींद्रजी माने यांचे सुपुत्र प्रद्युम्न यांच्यासोबत या ठिकाणी पार पडलेला आहे मी दोन्ही परिवारांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ईशानी आणि प्रद्युम्न यांना पुढच्या वैवाहिक जीवनाकरता खूप मनापासून शुभेच्छा देतो ईश्वर त्यांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर्य देऊ त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण या ठिकाणी लांडे पण आहेत सगळ्यांच्या वतीन मी आपल्या सर्वांच इथे आलेल्या सर्व आमच्या आणि मनापासून स्वागत करतो वाघ परिवार आणि माने परिवार त्यांच्या वतीनं आपलं सर्वांचं विशेष करून वाघ परिवार आमच्या स्वितातही त्यांच्या वतीने आपल्या सर्वांचं आमचा एक परिवार आहे आणि त्या परिवाराच्या वतीने आपण या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो जास्त बोलणार नाही कारण साहेबांनी आशीर्वाद या दिलेले आहेत पण आम्हाला सर्वांना शाळेत होतो की आमच्या घरच आमच्या कुटुंबातलं हे लग्न आहे आमची कन्या आणि आमचे मित्र तर जुने मित्र आहेत विधानसभेमधले तर आपण सोबत तीन वर्ष काम आपण शरवत केलेल्या विधानसभेमध्ये त्यांना शुभाशीर्वाद देतो शुभेच्छा देतो त्याचं वैवाहिक सुख चुक समजले परमेश्वर त्यांना भरपूर देव अशी प्रमुख प्रार्थना करतो या ठिकाणी अनेक मान्यवर आलेले आहेत या ठिकाणी गुलाब भाऊ या ठिकाणी आहेत या ठिकाणी सावकारे साहेब आहेत आमचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आमचे नेते मान्य बावनकुळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत प्रवीणजी दरेकर हे या ठिकाणी आलेले आहेत अनिल दादा या ठिकाणी आहेत आमच्या ताई शोभा ताई बच्छाव संध्याकाळचे सुनावणे आमदार या ठिकाणी आहेत कोण कोण आहे राजूमामात्र घरचे आहेत राजू मामात या ठिकाणी आहेत ते होस्ट आहेत ते या ठिकाणी आहेत सर्व पक्षाचे पदाधिकारी आमदार खासदार मंत्री मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या सर्वांच्या वतीने सर्वांच्या वतीने मी नौका ठिकाणी शुभेच्छा देतो आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या विनंतीला मानून आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेला आहात त्यामुळे आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो निश्चित एका गोष्टीची खंत आम्हाला आहे की आमचा मित्र उदय आज आमच्यामध्ये या ठिकाणी नाही आहे आणि आता अजून या सगळ्या समारंभाला चार सण लागल्याचं तर मला हरकत नाही पण आपण सर्वजण एक वडिलांच्या भूमिकेमध्ये आमच्या कन्याला या ठिकाणी आशीर्वाद देऊया आपल्या सर्वांचं पुन्हा मी वाघ परिवार आणि मानवी परिवार दोन्ही परिवारच्या वतीने त्या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो धन्यवाद जय हिंद जय भारता निश्चितपणे स्मिताताई आमच्या जुन्या सहकारी आहेत पक्षाचा खासदार तर आहेतच पण वर्षानुवर्ष आम्ही सर्वांनी सोबत काम केलं आहे त्यामुळे त्यांच्या घरचा कार्यक्रम आहे आमच्याच घरचा कार्यक्रम आहे म्हणून आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत